नमस्कार, Tuhi Rre majha mitwa ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत. इथे राकेशची अनन्य दशा झालेली असते. चहा पिण्यासाठी एका टपरी जातो, तिथे चहा टपरीवाल्या मुलीलाही तो पटवण्याचा गोड गोड बोलून प्रयत्न करत असतो. काय काय त्याचे इकडे अजून हे उद्योग संपलेले नाही. त्यात ना त्यात त्याला ते दोन माणसं दिसतात जे त्याला शोधत असतात. पैसे ज्या व्यक्तींकडनं त्यांनी घेतलेले असतात त्यांचे पैसे त्यांनी फेडलेले नाही, त्याच्यामुळे ते लोक त्याला शोधा शोध करत सापडत असतात. आता इथे लगेचच तो चहा टपरीवाल्याच्या पाठीमागे जाऊन लपतो आणि ती चायवाली आता त्या राकेशला साथ देते आणि हा माणूस मी इथे कधीही पाहिलेला नाही असं सांगू लागते आणि त्याने आता तिलाही पटवून घेतलेलं असतं, त्याची काही खोड काही जात नाही. इथे मात्र आता वल्लवी आजीला घाबरवण्याचा प्रयत्न करत असते. पाहिलं ना, ईश्वरी जशी आयुष्यात आली तशी आयुष्यात किती संकट अर्णवचे येत आहे आणि आणखी काही संकट आली त्याच्या जीवावर बेतलं तर आपण काहीतरी करायला हवं. आजी इथे घाबरते, पण आता देवावरती विश्वास ठेवू, आता आपण काहीच करू शकत नाही असं म्हणू लागते. पण वल्लवी म्हणते नाही, आपण आता काहीतरी करायलाच हवं. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण नाश्त्याच्या टेबलवर हसी मजाक करत नाश्ता करत असतात, गप्पा गोष्टी चालू असतात. त्यावेळेला इथे लावण्या बॅड न्यूज घेऊन आलेली असते. ला ए आर ए आर करत घरात घुसते आणि सांगू लागते, आपला टेम्पो हा माल घेऊन चालला होता, खूप मोठा आपलं नुकसान झालं आहे, कारण हा टेम्पो दरीत कोसळला आहे. नशीब त्या ड्रायव्हरने उडी मारली, तो जिवंत आहे. आता ह्या मोठ्या नुकसानाची भरपाई आपण कशी करायची? वल्लवी ते लगेच सांगू लागते, अंडरलाईन, हे सगळं आपल्या ईश्वरीमुळे झालं आहे. ईश्वरीचा पायगुण चांगला नाही, तिच्या पत्रिकेतल्या दोषांमुळेच अर्णववरती एवढे संकट येतात. पण अर्णव ह्या गोष्टीला मानायला तयार नसतो. ईश्वरीला फार वाईट वाटतं, ती रडत रडत रूममध्ये जाते आणि इथे वल्लवीला फार हसायला येत असतं. आपला प्लॅन योग्य दिशेने चालला आहे असं ती लावण्याला सांगत असते. ला क्लाउड किचनचे काम आता सुरू करायला हवं म्हणून नम्रता आणि तिची आई क्लाउड किचनला जात असताना त्यांना वाटेत राकेश दिसतो. राकेशला थांबवून ती विचारू लागते, हल्ली तुम्ही रूमवरती येत नाही, तुम्ही कुठे राहतात? त्यावेळेला तो सांगू लागतो, मी खरंच खूप स्वप्न पाहिली होती लग्नाची आणि लग्न मोडल्यापासून माझं कशातच चित्त लागत नाही आहे, त्यामुळे माझी ही अनन्य अशी दशा झाली आहे. मला अगदी खायला प्यायला कशालाच पैसेही उरलेले नाही, सगळे पैसे संपून गेले. आणि स्वतःची ती रडकहाणी तो तिथे रडून रडून सांगू लागतो. तो कसे हाल काढतोय, कसे दिवस काढतोय, बिचारा बनतो आणि त्याच्याकडे खायलाही पैसे उरलेले नाही असं सगळं सांगितल्यावरती ईश्वरीच्या आईला फार दया येते. पण नम्रता सांगू लागते, आमची परिस्थिती काही बरी नाही, आम्ही या पैसे कमवण्यासाठी धडपड करतच आहोत. आईला ती नकार देत असतानाही तिची आई हजार रुपये काढून राकेशच्या हातावर देते आणि आत्ताची तुमची गज गरज भागवा, जेव्हा तुमच्याकडे पैसे येतील तेव्हा तुम्ही द्यालच परत. तो नाही नाही म्हणत असतो, पण ती त्याला जबरदस्ती घ्यायला सांगते आणि पैसे परत करील ह्याच बोलीवर पैसे घेतो असं सांगत तेवढे पैसे घेऊन टाकतो.
इकडे ईश्वरीचा अपमान दरवेळेला वल्लवी मामी आणि नाहीतर आजी करतच असते. तर आजही त्यांनी केला की तुझ्या पायगुणानेच कंपनीचा हा एवढा मोठा टेम्पो खाली दरीत कोसळला, तुझ्या ग्रहदोषांमुळेच अर्णववरती कायम संकट येत आहे. ही गोष्ट ऐकून ऐकून बिचारी थकली आहे, रडू लागते. किती वेळा मी सांगू की माझ्यामुळे नाही होते, पण सगळेजण मलाच दोष देतात. मी तरी काय करू, मी या घरात यायलाच नको होतं, तुम्हीच मला बळजबरी आणलं, असं म्हणत ती अर्णवसोबत बोलत असते. इथे ईश्वरीच्या आईला नम्रता सांगू लागते की तू ना चुकीच्या माणसाला पैसे दिले, तो माणूस चांगला वाटत नाही मला, पहिल्या दिवसापासून तो खोटारडा आहे हे जाणवत होतं, पण मला ते सांगता येत नव्हतं, माझ्यावर कोणी विश्वास ठेवत नव्हता. आपल्या ईशूचं लग्न त्या माणसाशी झालं नाही या गोष्टीचा मला खरंच खूप आनंद आहे. आई तुम्हीही त्या माणसाची नीट पारख करायला हवी, कारण मला तो माणूस जरा भामटा वाटतो. इथे आता ती म्हणत असते नाही गं, मदत करायची कोणाची पण. ती आईला म्हणते नाही आई तू चुकते, तो माणूस खरंच चुकीचा आहे, एक ना एक दिवस ते नक्की सिद्ध होईल. इथे आजीचे कान भरण्यासाठी वल्लवी गेलेली असते. टेम्पो ख दरीत कोसळला, ती मुलगी आपल्या अर्णवच्या अवतीभोवती नसायलाच हवी, काहीतरी करायला हवं. पण आजी म्हणते अर्णव त्याच्या तिच्या विरोधात एक शब्द ऐकत नाही, त्यामुळे तिला दूर तरी ठेवणार कसं. मग वल्लवी इथे आयडिया देते, आपण गुरुजींना बोलू, गुरुजींना ईश्वरीशी बोलायला सांगू आणि ईश्वरी मग त्याच्यापासून दूर जाईल. आणि आता आजी आता इथे निर्णय घेते की गुरुजींनी जर असं काही सांगितलं तर आपण ते नक्की करू, गुरुजींच्या मनावरच सगळं ठेवूया. गुरुजींना तात्काळ आता आजी इथे घरी बोलवून घेत असते. देवीची पूजा करण्यासाठी आपल्या खानदानी दागदागिने घालून अंजली ईश्वरीला आणि आणि अर्णवला बोलवून सांगते की हे दागिने घालूनच तुम्ही दोघांनी पूजा करायची आहे, तर हे दागिने घालशील ना? तर ती म्हणते मी नाही घालू शकणार एवढे महागडे दागिने. पण अर्णव म्हणतो का नाही घालू शकत, घालेल ती, देतील ते सगळे आपले घराण्याचे दागिने. पण आता इथे एक अट आहे, अंजली सांगू लागते की हे दागिने नवऱ्याने नव बायकोला घालायचे असतात, तेव्हा पूजेला जाऊन बसतात. तेव्हा आता अर्णव इथे स्वतःच्या हाताने बांगड्या, तोरड्या, कंबरबंद सगळं काही हे ईश्वरीला घालत असतो आणि हा माझा हक्क आहे, हा मी कधीच कोणाकडे जाऊ देणार नाही, प्रेमाने तिच्याशी बोलतो. पण इथे ईश्वरी लगेच त्याला म्हणते मी तुमची कोणीच नाही. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.